सत्य स्वीकारलं पाहिजे. सत्य हार सकता है लेकिन परेशान नहीं हो सकता है. परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता है. आज जो हम तक पहुंच नहीं सकते वो हमको क्या गिराएंगे. तो हमसे दुश्मनी करने के पहले अपना कद ऊंचा करो, बराबरी होगी तो ही मुकाबले में मजा होगी. तो पहले विचार से बड़े हो जाओ, मोठं मन ठेवा. मला असं वाटलं की विधानसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यावर विरोधक चिंतन करतील आणि विचार मंथन करतील. असं नको बोलू, विचार मंथन करतील. डूब गए अहंकार में, डूब गए अहंकार में कई सारे, अब तो सुधर जाओ प्यारे. सुधरो. काँग्रेसने नानाभाऊंकडून खुर्ची काढून घेतली आणि सपकाळाने, नानाभाऊ खाली आहेत, आमचे नानाभाऊ बरे होते असे म्हणायची वेळ सपकाळांनी आणली. त्यांना देवेंद्रजी औरंगजेब वाटले. कुठे गेले भाई? गेले वाटतं. सपकाळ साहेबांना सांगायला हवं, सब काळ सारखा नसतो, वेळ सारखी नसते, काळ बदललेला आहे आणि बोलताना देखील भान ठेवलं पाहिजे आपण कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मशाल पेटवून खुशाल झोपा काढणारा नाही. या निकालामुळे काही शहाणपण आलेलं असेल तर येऊ द्या. तुम्ही गद्दार गद्दार म्हणत भुई ठोकत बसा, अखेर सभापती महोदय तुम्हाला दार बंद करून पक्षाचं दुकान बंद करावं लागेल, हेही मी या ठिकाणी सांगतो. मी कोणी आपल्यावर वैयक्तिक घेऊ नका. गद्दार कोण याचा निकाल निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय या सभागृहाचे अध्यक्ष यांनी दिला आहे. पण या सर्वांच्या वर असलेल्या जनतेच्या कोर्टात सुद्धा सभापती महोदय गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा निकाल देऊन टाकलेला आहे. आणि म्हणून आरशात बघून वारसा सांगता येत नाही हे लक्षात असू द्या. आता त्याच्यावर मी नाही बोलत. किती सुपाऱ्या देऊन बदनामीच्या ज्या काय मोहिमा चालवल्यात तरी त्यामुळे काय फरक पडणार नाही. आता काही पाखंडी लोक पुढे करून काही शिखंडी लोक त्याचा आधार घेत आहेत, हे दुर्दैवाने मी या ठिकाणी सांगतो. मी अशा पद्धतीने बोलत नाही, परंतु रोज तुमचं जे काही चालू आहे विरोधकांकडून यामध्ये अतिशय म्हणजे सकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह आहेत, विकासाच्या आहेत, लोकाभिमुख आहेत, त्या सगळ्या बाजूला होतात. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये मी सांगतो, कुठल्या संविधानाच्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा नेहमी मारतात, परंतु आपल्याला आम्ही सांगतो संविधान त्याची चर्चा होणार आहे. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान, त्याच्या संविधानाच्या आधारावर हे आम्ही सरकारचा कारभार करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जेव्हा स्वातंत्र्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारता, त्याच्या पुढे एक चार दोन बोटं समोर असतात, तीन बोटं आपल्याकडे असतात. तर मर्चंट नेव्हीतल्या निवृत्त अधिकाऱ्याला बेदम मारताना कुठं होतं तुमच्या हातातलं संविधान? हे लोकांनी पाहिलेलं आहे. प्रणित मोरेला सोलापुरात मारलं तेव्हा कुठं होतं संविधान? त्याचबरोबर केतकी चितळेला तुरुंगात डांबलं तेव्हा कुठं होतं संविधान? मलिष्काच्या गाण्यामुळे तुमचा हजमा बिघडला तेव्हा हातातलं संविधान कुठं होतं? हनुमान चालीसा म्हटली म्हणून राणा दाम्पत्याला आत टाकण्याचं काम पाप केलं तेव्हा कुठं होतं संविधान? खोट्या केसेस उभ्या करून या ठिकाणी नाही वाटतं दोघं इकडे आहेत, पण एकच आहे. अनेकांना देवेंद्रजींसकट तुरुंगात पाठवण्याचा कट रचताना कुठं होतं तुमचं संविधान? उद्योजकाच्या घराखाली बॉम्ब पेरताना कुठं होतं तुमचं संविधान? आणि म्हणून वाजे हा काही लादेन नाही असं म्हणताना कुठं संविधान होतं तुमचं? राणे साहेबांना अटक करताना संविधान आठवलं नाही? कंगना राणावतच्या ऑफिसवर बुलडोजर चालवला होता तेव्हा संविधान आठवलं नाही? करोना काळात रुग्णांची खिचडी हडप करताना संविधान आठवलं नाही? ज्यांना फडतूस म्हणाले त्यांच्याच पायाशी लोटांगण घालताना तरी बरं अजून बरंच काय बरेच उदर गंभीर आहे, अंतिम आठवड्याच आहे. जे लोकांनी जे बोलले त्याचं उत्तर मी देतोय. संविधान तो बाबासाहेबांच्या संविधानावर आधारित आहे आणि म्हणून संविधानाचं उत्तर नंतर आहे. पण आता जे म्हणाले ना अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संविधानाचा गळा घोटला, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला, मग इथं कधी का कोणाचा गळा घोटला? मनसुख हिरेन किती आहेत? आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, बरेच उद्योग आहेत ते आम्ही काढत नाही आहे, परंतु ते बाहेर आले तर हातातलं कोरं संविधान घेऊन कुठं पळणार? आता ते संविधान कोणी दाखवायला लागलं? ते काल कोणीतरी परवा दाखवले, छोटा डायरी, हा हा जाऊ दे त्याचा. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कार्यकर्त्यांनी पेटवा मशाल, आम्ही बंगल्यात झोपतो खुशाल. हा आता हा जो काही ही पद्धत आहे, अरे बाळासाहेबांनी केले ना, कार्यकर्त्यांच्या मागे उभे राहिले बाळासाहेब, म्हणून तर शिवसेना मोठी झाली. आणि म्हणून मी त्या याच्यात जात नाही राजकारणामध्ये, परंतु बोलताना आरोप करताना रोज पायऱ्यांवर आरोप करता, रोज मीडियासमोर आरोप करता, जो रोज हे करता, अरे झाले 2.5 वर्ष, लोकांनी दाखवलं कोण खरं आहे कोण खोटं आहे, कोण लोकांचं आहे कोण जनतेचं आहे, कोण लोकांसाठी काम करतंय, झालं सगळं. तरी सुद्धा सुधरा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.